हाय हॅलो नमस्कार, मी मुक्ता तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा आज मी तयारी करून निघाली आहेत. माझे मिस्टर तिकडून येत आहेत, माझा मुलगा पण आहे माझ्यासोबत. मी जाणार आहे वेस्टला त्रिवेत्रियम मंदिरामध्ये. आज गुरुवार आहे, त्याच्यामुळे तिथं आम्ही दर्शनासाठी आलेलो आहेत. हे आहे शनीचं मंदिर. शनी मंदिरामध्ये आम्ही दर्शन घेतलेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहे दुसऱ्या मंदिरामध्ये. बघा इथं नारळ फोडल्यात. माझ्या मुलांनी नारळ फोडायचा नसतो, नारळ ठेवा व्हायचा असतो. मग तिथं नारळ वाहिलेला आहे आणि तिथून आम्ही निघालेलो आहे. आता आम्ही चाललेलो आहे मारुतीच्या मंदिरामध्ये. मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलं, प्रदक्षिणा घातली. बघा इथं मारुती मंदिरामध्ये आम्ही दोघांनी पण दर्शन घेतलेत आणि छान फोटो काढलेत आणि प्रदक्षिणा पण घेतली. प्रदक्षिणा झाल्याच्या नंतर आम्ही पुन्हा तिथून निघालेलो आहेत आणि मिस्टरांनी परत दर्शन घेऊन झाले. आम्ही तिथून निघालो. माझ्या आत्याच्या घरी पित्र होते, तिथं आम्हाला जेवायला बोलवलेलं, तिथून जेवण करून आलो. हाय हॅलो नमस्कार, मी मुक्ता तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघा. मी आज दाखवणार आहे परकर कलेक्शन. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी तुम्हाला परकर दाखवते. बघा हा मरून कलरचा परकर आहे, फुल साईज परकर आहेत, एकदम छान परकर आहेत.
आहे छान.
मी ब्लाऊज शिलाई काम करते, त्याच्यामुळे माझ्याकडे कस्टमर येतात, मग त्यांना आवडलं तर ते घेतात, त्यासाठी मी आणून ठेवते. दुसरा कलर आहे ब्ल्यू कलर. सगळ्या कलर सगळ्या परकरचा कलर एकदम छान आहे आणि कपडा पण एकदम मस्त आहे,
Blue colour, Yellow colour,
dark blue colour. तिसरा कलर आहे येलो कलर. उंचीला भरपूर आहेत परकर, लांबी रुंदीला एकदम मस्त परकर आहेत.
छानसा कलर आहे. फुल साईज
चौथा कलर आहे लाईट पिंक कलर.
आहे, पिंक कलर
पुढचा कलर आहे
आहे, blue colour, blue colour
dark blue colour.
हो, जम्बो साईज.
पुढचा कलर आहे मेहंदी कलर.
तर कपडा एकदम मस्त आहे, फुल साईज परकर आहेत. पुढचा कलर आहे पिस्ता कलर,
कोणता कलर? Sky colour,
पुढचा कलर आहे
orange colour,
orange colour, orange colour आणि लास्ट कलर आहे
मस्त कलर आलाय, पर्पल कलर.
जांभळा कलर, म्हणजे पर्पल पण बोलू शकतो आपण त्याला, पर्पलच कलर आहे. बघा एक साडी आहे, मस्त सुंदर साडी आहे, कॉटनची साडी आहे, बांधणीची साडी आहे. आता मी मला फॉल बिडिंगसाठी मी तिचा पदर कटिंग करून घेते. बांधणीचा कपडा आहे, मस्तच येलो कलरची साडी आहे. बघा साईडने कटिंग करून घेते, मग तिचा मी ब्लाऊज शिवणार आहे.
त्यांना सांगू.
साईडला सरळ करून झालेली आहे कटिंग करून. आता पदराच्या बाजूने कटिंग करून घेते, तिथं पण पूर्ण कटिंग करून झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलवरती नवीन असेल तर.